सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, नऊ आणि दहा ऑगस्ट रोजी राज्यात भयंकर ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. हवामान खात्याने राज्यातील तीस जिल्ह्यांना मोठ्या जोरदार अतिवृष्टीचा इशारा नऊ आणि दहा ऑगस्ट दरम्यान दिला आहे. तर जाणून घेऊयात हा पाऊस महाराष्ट्राच्या नेमक्या कोणत्या जिल्ह्यात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या A T V Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्रात मोठी अतिवृष्टी नऊ आणि दहा ऑगस्ट रोजी होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. मित्रांनो, सुरुवातीला मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस आपल्याला मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात नऊ आणि दहा ऑगस्ट रोजी झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रात सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात मुसळधार पाऊस होईल, तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस होईल. कोकणात मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये नऊ आणि दहा ऑगस्ट रोजी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. विशेष करून विदर्भात पाहिले असता विदर्भामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठी अतिवृष्टी आपल्याला नऊ, दहा आणि अकरा ऑगस्ट रोजी पाहायला मिळेल. मित्रांनो, राज्यातील पावसाचा जोर हा आता वाढत जाणार आहे. सर्वत्र मोठा पाऊस होणार आहे. या दरम्यान महाराष्ट्रातील कोणताही भाग पावसा वाचून वंचित राहणार नाही. विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये नऊ दहा ऑगस्ट रोजी मोठी अतिवृष्टी होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. ठिकठिकाणी पावसाचे अलर्ट देखील देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, महाराष्ट्रातील पावसाची उघडीप आता संपणार आहे. बहुतांश भागांमध्ये मागील चोवीस तासात पाऊस देखील झालेला आहे आणि सध्या राज्यातील वातावरण देखील बदललेले आहे. काही भागात सध्या देखील पावसाला सुरुवात झालेली आहे.
तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.